अनेक वन्यजीवांची तहान भागवणार हे तळं. हे बघू शकता दादांनो, इथं जंगल आहे. गावाशेजारी असलेले जंगल आहे. जंगलामध्ये फिरत फिरत असताना मला हे अ, कालच्या एक दोन झालेले अ, चांगले पाऊस ह्या कारणास्तव इथं पाणी साचलेलं दिसतंय. अ, मागील एक व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ बनवला होता, प्राण्यांच्या पाण्यासाचा एक अ, पाण्यासाठी जशा कशा प्रकारे त्यांना संघर्ष करावा लागतो, त्यांना पाण्यासाठी अ, बाहेर भटकंती करावी लागते. परंतु निसर्गाने तशा प्रकारे साथ दिल्यानंतर अ, एक दहा पंधरा दिवसात पाऊस झाल्यानंतर या तळ्यामध्ये कुठेतरी आज पाणी आलेलं दिसते. अनेक वन्यजीवांची तहान भागवणार आज हे तळं. एक बहुत लय दिवस प पाणी जाणार नाही, परंतु अ, ज्या प्रकारे प्राण्यांना येथील अ, आदिवास असलेल्या प्राण्यांना अ, कशा अ, ज्या प्रकारे त्यांना भटकंती करावी लागत होती, ती आज कुठेतरी थांबेल ह्या पा तळ्यामुळे.